आज रात्रीच्या जेवणामध्ये एकदम साधा सोपा मराठमोळा बेत आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आता मी भावाच्या लग्नासाठी माहेरी गेली होती, तर तिथे मला माझ्या मम्मीनी म्हणजे आम्हाला सर्वांनाच डांगराचं पीठ दिलं. तर डांगर म्हणजे आपले काळं उडीद असतं ना, ते भाजून मस्त मिक्सरला बारीक करून त्याचे बेसन पिठासारखं पीठ तयार करतात. बेसन पीठ एकदम मऊ स्मूथ असतं, हे थोडं असं चरचरीत असतं, भरभरीत असतं. मग ते घेतलं मी 4 चमचे आणि त्याच्यामध्ये मी कांदा, 2 मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडी कोथिंबीर असं चिरून टाकलं. मग चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट हे आपलं आवडीनुसार आपण टाकायचं आणि पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. जास्त पातळ करायचं नाही, असं घटसर करायचं. आणि मग तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याच्यावर खूप छान लागतं. तर मग मी आता आज रात्रीच्या जेवणामध्ये डांगर आणि भाकरी आहे आमच्याकडे. तर मी डांगर भिजवलं आणि जो कांदा मी चिरला होता त्यातला थोडासा मी ठेवून दिला कांद्याची चटणी करण्यासाठी. तर मग आता इथं डांगर बनवून झालं. मग एका वाटीमध्ये मी कांदा घेतला, चाटून बघितलं मी कसं मीठ बीट बरोबर लागलं आहे की नाही. तर थोडंसं मीठ पाहिजे होतं म्हणून थोडं मीठ टाकलं मी. नंतर मग मी एका वाटीमध्ये कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, मीठ टाकलं, हळद, चटणी चवीनुसार सर्व टाकलं आणि थोडं वरून लिंबू पिळलं. अशी कांद्याची चटणी मी तोंडी लावायला केलेली आहे. तर ही चटणीसुद्धा खूप छान लागते चपातीबरोबर, भाजीबरोबर, भाकरीबरोबर खायला. एकदा करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. फक्त लिंबू त्याच्यामध्ये नक्की म्हणजे लिंबू पिळा. तर हे झालं, लगेच मी भाकरी घालून घेतल्या 4. मग तिघांना 4 भाकरी मी घातल्या आणि मग आम्ही जेवायला बसलो. गरम गरम ज्वारीची भाकरी, कांद्याची चटणी आणि डांगर, असं साधा सोपा मराठमोळा माझा आजचा बेत आहे. तर हे डांगर रेसिपी तुम्हाला माहिती आहे का? ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. म्हणजे जे कोकणातले आहेत त्यांना माहिती असेल, घाटावरच्या लोकांना माहीत नाही ही रेसिपी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त राहा, मस्त खा खा. थंडी आहे तर थंडीतून आपली काळजी घ्या. बास, एवढंच सांगायचं होतं. Bye bye.